आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव शिरूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या अष्टविजयाच्या निमित्ताने महायुतीतील सर्व घटक पक्षांचा भव्य आभार मेळावा आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता शिवगिरी मंगल कार्यालय मंचर या ठिकाणी माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील, आमदार आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ, माननीय श्री पोपटराव गावडे, जयश्रीताई पलांडे, बाळासाहेब बेंडे, देवेंद्र शेठ शहा, रमेश कानडे, अरुण गिरे व जिल्हा व राज्य पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. महायुती पक्षातील आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामधील सर्व घटक पक्ष, पक्ष पदाधिकारी, सदस्य व नागरिक उपस्थित होते. यावेळी राजू गावडे, संदीप बाणखेले, सुनील बाणखेले, प्रमोद बाणखेले, अशोक बापू पवार, ॲडव्होकेट नंदकिशोर पिंगळे, प्रदीप वळसे, पूर्वा वळसे, किरणताई वळसे इत्यादी मान्यवर व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप वळसे पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. अयुब शेख, मुख्य संपादक, तेज तुफान न्यूज, मंचर.
तुमचे सर्वांचे आणि या दोन्ही तालुक्यातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडणुकीचा निकाल लागला आणि तो निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. जो निकाल लागला तो आपल्याला अपेक्षित असलेला निकाल लागला नाही. मागच्या वेळेला आपण साठ हजार मताच्या आधिक्याने जिंकलो होतो. चाळीस हजार आंबेगावमधून, वीस हजार शिरूरमधून. परंतु यावेळेला आपलं मताधिक्य कमी झालं आणि आंबेगाव तालुक्यामधून पाच हजार सातशे नव्याण्णव मताचं लीड आपल्याला मिळालं आणि शिरूरमध्ये चार हजार एकशे अडतीस मताने आपण मागे राहिलो. आणि साहजिकच प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नाराजीची भावना आहे. त्यामुळं कार्यकर्ते जरा कुचंबल्यासारखे झालेले आहेत.
त्यामुळं आता काय झालं असेल ते झालं, शेवटी आपण जिंकलो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्या मनामध्ये असलेली काही भावना, उद्या माझ्यासमोर कसं जायचं, मी काय म्हणेल, हे सगळं तुम्ही मनातून काढून टाका, आपण त्याच्यावर बोलू, पण जाहीरपणाने नाही. त्या गावातले कार्यकर्ते म्हणा, बूथ वाईज कार्यकर्ते म्हणा, या सगळ्यांच्या बरोबर आपण चर्चा करू आणि नक्की आपलं काय चुकलं याचं आत्मचिंतन मला करावं लागणार आहे, आपल्यालाही करावं लागणार आहे. आणि नुसतं बोलून चालणार नाही, तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला या निवडणुकीमध्ये चुकल्या आहेत असं वाटतं कोणाकडूनही, त्यांनी त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी सांगितलं की आता तीन चार महिन्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील. ओबीसीच्या प्रश्नावर जो निर्णय व्हायचा आहे तो निर्णय अजूनही सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागला की मग मतदारसंघ किती ठेवायचे, त्याचं आरक्षण म्हणजे त्याच्यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना होईल, त्याच्यानंतर मग आरक्षण निघेल आणि आरक्षण निघाल्याच्या नंतर मग आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकांना सामोरं जावं लागेल. आता ज्या वेळेला आपल्याला निवडणुकीला सामोरं जावं लागेल त्यावेळेला आपली पद्धत आहे की गावोगावची शिष्टमंडळ येतात आणि आमच्या गावचा हा कार्यकर्ता आहे, त्याला तिकीट द्या. मग त्याची निवडून यायची क्षमता आहे का नाही हे काय पाहिलं जात नाही. आणि म्हणून मी जयसिंगरावला सांगतो, पुढच्या या निवडणुकीच्या बाबतीत काय करायचं ते आपण एकदा बसू सगळे महायुतीचे लोक आणि त्याच्यामधून या निवडणुका लढवण्याचा आपण प्रयत्न त्याच्यामध्ये करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.